नमस्कार, लज्जतदारमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मेदूवडा बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. मेदूवड्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 2 वाटी मी उडदाची डाळ घेतली आहे, सालं नसलेली. ती 5 ते 6 तास भिजत घातली होती. त्यानंतर 1 मिरची, 1 इंच आलं, खोबऱ्याचे तुकडे, कोथिंबीर चिरलेली, मीठ आणि खायचा सोडा आणि तेल लागणार आहे आपल्याला. आता चटणीसाठी लागणारं साहित्य बघूया. 1 वाटी ओल्या नारळाचं खोबरं, मिरची, अर्धा इंच आलं, कोथिंबीर, 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, कढीपत्ता, अर्धा चमचा राई, लिंबू आणि मीठ. हे बघा, आता ही उडदाची डाळ मी थोडी थोडी वाटून घेणार आहे. थोडी थोडी वाटायची म्हणजे एकदम लावली तर ती बारीक होत नाही मिक्सरला. थोडंसं पाणी घालायचं आणि थोडं पाणी घालून बारीक करायची आपल्याला. हे बघा, आता ही वाटलेली डाळ बघा एकदम बारीक आहे. अशी बारीक वाटून घ्यायची थोडंसं पाणी घालून. आता ही काढून घेते मी. आता ही डाळ वाटून झालेली आहे. हे एवढं घट्ट आपल्याला पीठ ठेवायचं आहे आणि फेटून घ्यायचं आहे आपल्याला हाताने. हे बघा, असं फेटून घ्यायचं म्हणजे वडे असे हलके होतात. आता हे पीठ आपलं फेटून झालेलं आहे. आता मी मिरची आणि आलं या पिठामध्ये घालण्यासाठी मिक्सरला असंच फिरवून घेणार आहे जाडं भरडं. आता हे वाटलेलं मिक्सरला फिरवलेलं मिरची आणि अद्रक ह्याच्यामध्ये पिठामध्ये मिक्स करायचं. त्याच्यानंतर खोबऱ्याचे तुकडे टाकायचे, कोथिंबीर टाकायची, मीठ टाकायचे आपल्याला, मिक्स करायचं आहे. हे आता आपण बाजूला ठेवूया. तळायला घेताना आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त चिमूटभर सोडा घालायचा आहे. आता आपण चटणीची तयारी करूया, चटणी वाटायची. आता हे चटणीचं साहित्य सगळं वाटून घेऊया. आलं मिरची घातली, कोथिंबीर, भाजलेले शेंगदाणे, खोबरं, लिंबू घालायचे, मीठ घालायचे. त्याच्यामध्ये आता थोडं पाणी घालून मी मिक्सर लावून घेते.
आता चटणी वाटून झालेली आहे, काढून घेते. आता आपण चटणीला फोडणी करणार आहोत. आता मी राई घालून घेते. गॅस बंद करते. कढीपत्ता. आता ही आपली चटणी झालेली आहे, आपण बाजूला ठेवूया. आता मी तेल तापत ठेवलंय, ह्याच्यामध्ये अगदी थोडासा सोडा घालणार आहे मी, हा बघा एवढा. आता मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपण तेल तापलं की बघूया थोडं पीठ टाकून. आता आपलं तेल तापलेलं आहे. मी हे एक प्लास्टिक घेतलं आहे, त्याच्यावर मी त्याला तेल पण लावणार आहे आणि थोडं पाणी पण लावणार आहे आणि त्याच्यावर असं करणार आहे. पाण्याचा हात लावून असं सारखं करायचं, मध्ये होल करायचा आणि हातावर घ्यायचं. हे बघा, आता एक बाजू लाल झाली आहे, आता आपण परतून घेऊया. हा मागावून टाकलाय ना, त्याला वेळ आहे जरा. अर्धा मिनिट आपल्याला हे तळायचे आहे एक एक बाजू. गॅस मीडियम ठेवायचा आहे आपल्याला. हे बघा, आधी टाकलेले आधी तळून झाले आहे, ते काढून घेऊया. असे मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत, नाहीतर आतून कच्चे राहतात. तर हे पण आपण काढून घेऊया. कोथिंबीरीची पानं मी कापून घातली होती पिठामध्ये, ती वड्यामध्ये अशी छान दिसतात बघा, हिरवी हिरवी. हे बघा कसे कुरकुरीत झाले आहेत, बाहेरून कुरकुरीत आतून नरम मस्त झाले.
आता आपला चटणी आणि मेदूवडा तयार झाला आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने बनवून बघा आणि कसा झालाय ते कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.